L K R R Prince English स्कूलचे विद्यार्थी आपल्यासमोर एक नाटिका घेऊन आलो आहे, ज्याचे नाव आहे विज्ञानातील महिला. चला तर मग बघूया. नटराजांना व व्यासपीठाला नमन करून आणि येथे जमलेले सर्व मान्यवर, परीक्षक व विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहेत एक नाटिका, ज्यामध्ये शिक्षणाची ज्योत पेटेपर्यंत ते मिसाईल वुमनपर्यंतच्या विज्ञानातील महिलांच्या प्रकाश ही नाटिका आपल्यासमोर सादर करीत आहोत. हे आहे जोशी कुटुंब. ही आहे अन्वी, विज्ञानातील काहीतरी प्रयोग करत आहे आणि तिचे बाबा पुस्तक वाचत आहे.
अरे देवा, ही मुलगी तर माझ्या डोळ्यात खराब करणार वाटतं. किती हा धूर, या धुरात तर मी आंधळाच होऊन जाईन आणि या धुरात मला गायब करते की काय? देवा रे देवा, वाचव मला नाही, या मुलीला वाचव.
हो आजोबा, घाबरू नका. हा फक्त एक छोटा प्रयोग आहे. जेव्हा आपण सल्फरिक ॲसिड आणि पोटॅशियम परमॅंगनेटला मिक्स करतो, हे धूर त्यातून निघतं. यात एवढं घाबरण्यासारखं काहीच नाही.
अरे देवा, हा धूर तर माझ्या नाकात गेला तर मी स्वतःच भुरकून रॉकेट बनून उडू चंद्रावर उडून जाईन. असं काही करू नको रे देवा.
काय चाललंय इथे? धूर, वास, बाटल्या. मुलींच्या हातात बांगड्या शोभतात असे हँडग्लोव्ज नाही. मुलींनी घरकामात लक्ष द्यावे. अगं आई, तुला माहिती आहे ना की मला प्रयोग करायचे आहेत म्हणून, आणि तुला हे सुद्धा माहिती आहे की मला शास्त्रज्ञ व्हायचं आहे. यात एवढं घाबरण्यासारखं खरं तर काहीच नाही. हा धूर लगेच निघून जाईल. शास्त्रज्ञ! मुलींनी हे खेळ नको करावा. मुलींनी संसार, स्वयंपाक, थोडा अभ्यास हाच तुमचा मार्ग आहे.
सुप्रभात सर.
सुप्रभात. सर्वांनी खाली बसा. अन्वी, काय झालं? अशी का बसलीस? नेहमी आनंदी, उत्साही आणि काही ना काहीतरी करत असतेस. आज इतकी शांत का?
सर, मला विज्ञान खूप आवडतं आणि मला शास्त्रज्ञ सुद्धा व्हायचं आहे. पण माझी आई म्हणते की मुलींनी शास्त्रज्ञ व्हायचं नसतं.
हे बघ, मी तुला काही महत्त्वाच्या गोष्टीबद्दल माहिती देतो. मुलगी असो वा मुलगा, ज्ञानासाठी कोणतेही बंधन नाही. हे बघ, सावित्रीबाई फुले यांच्या खूप मोठ्या संघर्षातून मुलींना शिकवायला सुरुवात केली. कल्पना चावला अंतराळात झेप घेतली. डॉक्टर टेसी थॉमस एक भारतीय एरोस्पेस अभियंता आहेत, ज्यांना भारताची मिसाईल वुमन म्हणून ओळखले जाते. ह्या पण एक महिला होत्या.
खरंय सर, पण मीही हे करू शकते का?
हो, पण स्वतःवर विश्वास ठेव. मी तुला एक पुस्तक देतो. या पुस्तकातील सर्व काही प्रश्नांचे उत्तरे मिळतील. घरी गेल्यावर नीट वाच. व आपल्या शाळेमध्ये विज्ञान स्पर्धा होणार आहे, त्याची पण तयारी कर.
हो सर, मी हे पुस्तक नक्कीच वाचते आणि विज्ञान स्पर्धेची तयारी सुद्धा करते.
विद्येचे दैवत सावित्रीबाई फुले. माय माऊली विद्येची जननी, नमतो माथा तुझ चरणी. स्त्री जन्मा तुझा झाला उद्धार, शिक्षणाचे उघडले द्वार. त्या माय माऊलीने केला असा आविष्कार. धन्य धन्य महात्मा ज्योतिबा ती सावित्री माऊली, कोटी कोटी नमन तव चरणी, कोटी कोटी नमन तव चरणी.
क्रांती ज्योती विद्येची ती सावित्री माऊली. क्रांती ज्योती विद्येची ती सावित्री माऊली. स्त्री जन्माचा उद्धार केला दिशानवी दाविली. स्त्री जन्माचा उद्धार केला दिशानवी दाविली. क्रांती ज्योती विद्येची ती सावित्री माऊली. स्त्री जन्माचा उद्धार केला दिशानवी दाविली.
अन्वी. मी आहे सावित्रीबाई फुले. माझ्या काळात लोक म्हणायचे, स्त्रिया शिक्षण घेऊ शकत नाही. मी पण खूप संघर्ष केला. माझे ध्येय आणि विचार मी कधी सोडले नाही. मी मुलींना शिकवायला सुरुवात केली तेव्हा लोकांनी माझ्यावर दगड गोमटे फेकले, पण मी थांबले नाही. कारण मला ठाऊक होतं, ज्ञानाशिवाय विज्ञान नाही. मुली शिकतील तरच विज्ञान शिकतील, तरच समाज प्रगती करेल. मी माझ्या ध्येयावर ठाम राहिले, तू पण तुझ्या ध्येयावर ठाम राहा. कोणतीच अडचण तुझ्या स्वप्नांपेक्षा मोठी नाही.
हे पुस्तक वाचल्यामुळे मला सावित्रीबाई फुले यांच्या त्याग आणि त्यांची जिद्द पाहून माझ्याही अंगात एक नवीन ऊर्जा निर्माण झाली आहे. हे पुस्तक आजच मी पूर्ण वाचणार.
तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला. तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला. तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला. तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला. जिंकून घे दाही दिशा, गर्जना कर यशाची. फिकीर तुला कशाची, ही यात्रा संघर्षाची.
अन्वी, मी आहे कल्पना चावला. माझे स्वप्न होते की आकाशात उंच भरारी घेण्याचे व पूर्ण ब्रह्मांड फिरायचे. त्यासाठी मी भारतातून अमेरिकेत गेले आणि अंतराळात झेप घेतली. माझे स्वप्न मोठे होते म्हणून माझे नाव ताऱ्यामध्ये झळकतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, यश अपयश तर येतच राहतात, मागे वळून कधी बघायचे नसते, त्यातून काहीतरी शिकायचे असते.
आपलं यश आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी आकाशात झेप घेणे हे खरंच खूप कठीण काम आहे. पण कल्पना चावला यांनी हे काम सहजपणे पार पाडले. त्यांच्या जिद्दाला व त्यांच्या कर्तृत्वाला माझा कोटी कोटी सलाम.
पेटुनी उठू दे आज एक ज्वाला, जागती प्रकाशती आगती आकाशती, लेक आहे आपली. ती जगू दे, ती शिकू दे, घेऊ दे रे श्वास हे. घेऊ दे उधाण रे, ती जणू तुफान रे.
अन्वी, मी टेसी थॉमस. मलाही देशासाठी काहीतरी करायचं होतं. पूर्वी लोक म्हणायची क्षेपणास्त्र म्हणजे पुरुषांची दुनिया, पण मी हे सिद्ध करून दाखवलं की स्त्रिया आकाशालाही गवसणी घालतात. मी भारताची एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि अभियंता आहे. मला भारताची मिसाईल वुमन किंवा अग्निपुत्री म्हणून ओळखले जाते. अन्वी, तूही काहीतरी करू शकते किंवा काही बनू शकते. फक्त तू थांबू नकोस.
तुम्ही सगळं जिंकलात कारण तुम्ही हार मानली नाहीत. मीही हार मानणार नाही व सगळं जग जिंकून दाखवेल.
अन्वी, कसला विचार करीत आहेस? तुला उद्या शाळेत जायचे ना? चल मग अभ्यास कर.
अरे हा, उद्या तर शाळेमध्ये राज्यस्तरीय विज्ञान स्पर्धा आहे. मला काहीतरी प्रोजेक्टची तयारी करावी लागणार आता.
परीक्षकांची यायची वेळ झाली वाटतं. मी त्यांना घेऊन येतो.
नमस्कार नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या शाळेमध्ये राज्यस्तरीय विज्ञान स्पर्धा आयोजित केली आहे. आजच्या स्पर्धेच्या परीक्षकांना व कुलकर्णी सरांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. आता कुलकर्णी सरांनी परीक्षकांचे स्वागत करावे. एकदा टाळ्या होऊन जाव्यात.
हे काय आहे? काय बनवलं आहे? मला याबद्दल माहिती सांगशील का? हो मॅम, सांगते. सर्वांना माझा नमस्कार. हा आहे माझा सौर ऊर्जा प्रकल्प. सूर्यांपासून येणाऱ्या स्वच्छ किरणा हे घेतो व ऊर्जा तयार करतो. यामुळे आपल्याला पर्यावरण सुद्धा वाचवता येतं. यामुळे जास्तीत जास्त ऊर्जा निर्मितीचा फायदा होतो. थोड्याच वेळात सर्वांचा निकाल जाहीर होणार आहे.
तर आजच्या राज्यस्तरीय विज्ञान स्पर्धेचा निकाल माझ्याकडे आलेला आहे आणि त्याचा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तुम्ही सांगू शकता का बरं ती कोण आहे? ठीक आहे ठीक आहे, मी सांगते. ते आहे अन्वी जोशी. एकदा तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाव्यात. अन्वी व तिच्या आई वडिलांनी व्यासपीठावर यावे. मी परीक्षकांना विनंती करते की त्यांनी आजच्या स्पर्धेचं पारितोषिक, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन अन्वीला सन्मानित करावे.
आई बघ, मी ट्रॉफी जिंकले. बाळा, मला आज कळाले, मुलींनी फक्त संसारच नाही तर विज्ञानातही पुढे जावे. मला तुझा अभिमान आहे. माझा जो तुझ्याबद्दलचा गैरसमज होता तो दूर झाला.
म्हणजे आता तू शास्त्रज्ञ होणार आणि पुढच्या प्रयोगातून मला स्पेस टूरवर घेऊन जाणार ना? आता मी आंतरराष्ट्रीय बाबा होणार बहुतेक.
हो, का नाही बाबा? आज मी ही ट्रॉफी जिंकले, उद्या प्रत्येक मुलगी स्वतःचं स्वप्न जिंकेल. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो ना, तेव्हा आपण सगळं जग जिंकून दाखवू शकतो.
हो हो, खूप छान अन्वी, अगदीच बरोबर. विज्ञानाला मुलगी मुलगा असे कोणतेही भेद नाही. ज्याच्या अंगी जिज्ञासा आणि चिकाटी असेल त्याचे विज्ञान स्वागत करते.
जय विज्ञान, जय महिला शक्ती. उघड्या डोळ्यांनी स्वप्न पहा. चला तर मग संपूर्ण जग जिंकूया.